यंदा चौदा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारला सुरुवात होणार आहे आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आले आहेत. तर इच्छापूर्तीसाठी आणि आपल्या घरातील दुःख, कष्ट आणि अडचणी दूर होण्यासाठी फक्त मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवारी अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. तो कसा करावा आणि याच मार्गशीर्ष गुरुवारी करायचे काही खास उपाय ज्यामुळे तुमच्यावर धनाचा वर्षावही होईल, असे उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्याप्रमाणे श्रावण महिन्याला महत्त्व असतं आणि श्रावण महिना जितका पवित्र मानला जातो तितकाच मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. तर मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू हे संपूर्ण सृष्टीचे पालनहार आहेत आणि देवी लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्याला मिळावी यासाठीच हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवारी तुम्ही नक्की करू शकता. हा उपाय कसा करावा तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही तीन गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. पहिल्या गुरुवारी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार आणि तिसरा गुरुवार असे सलग तीन गुरुवारी हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करावा तर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं आणि घर स्वच्छ पुसून घ्यावं. त्यानंतर देवघर सुद्धा स्वच्छ करावं. याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारची विधिवत महालक्ष्मीची पूजा मांडणी करावी. माता लक्ष्मीचं पूजन करून त्यांना गुलाबाची फुलं, खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा आणि शक्य होईल तेवढा वेळ महालक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करावा. त्याचसोबत गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना देखील समर्पित आहे, म्हणून या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचीही विधिवत पूजा करावी. ही पूजा करताना तुम्ही हा उपाय करू शकता. त्यात भगवान श्री हरी विष्णूंची सेवा ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी गुरुवारच्या पूजेबरोबरच भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. आता सेवा म्हणजे काय तर भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा. हे पूजन झाल्यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ हळकुंड यथाशक्ती घ्यायचे आहेत. हळकुंड ही अखंड असावीत, त्यांना कुठलंही कीड वगैरे लागलेली नसावी याची खात्री करावी. असे हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत आणि तुमची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही ही हळकुंड घ्यावीत आणि एका वाटीमध्ये थोडीशी हळद आणि पाणी यांचं एकत्र मिश्रण तयार करून घ्यावं. या मिश्रणाने प्रत्येक हळकुंडावरती एक मंत्र लिहावा.
हा मंत्र म्हणजे नम बृहस्पते नमः. हा मंत्र तुम्हाला प्रत्येक हळकुंडावर लिहायचा आहे. नम बृहस्पते नमः असा हा मंत्र एका हळकुंडावरती एक वेळा अशा पद्धतीनं तुम्हाला अकरा, एकवीस किंवा एकावन्न किंवा एकशे आठ वेळा जेवढी तुम्ही हळकुंड घेतली असतील त्या हळकुंडावरती हा मंत्र लिहायचा आहे. आता तुम्हाला हळकुंडावर हा मंत्र लिहायला जमत नसेल तर पांढऱ्या कागदावर हळकुंडाच्या संख्येत या मिश्रणाने संपूर्ण कागदावर हा मंत्र लिहावा आणि प्रत्येक हळकुंडाला हा मंत्राचा कागद गुंडाळावा. याचबरोबर एका कागदावर आपली इच्छा थोडक्यात लिहून तो सुद्धा गुंडाळून एका पिवळ्या धाग्याने त्याची माळ तयार करावी. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या धाग्याला हळदीनं पिवळा करून घ्यावा आणि त्या धाग्याने ही अकरा किंवा एकवीस किंवा तुम्ही जेवढी हळकुंड घेतली असतील त्या संपूर्ण हळकुंडासह इच्छा लिहिलेल्या कागदाची पिवळ्या दोऱ्याने एक माळ तयार करून घ्यावी आणि ही माळ भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करावी. आता तुमच्याकडे जर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल किंवा फोटोसुद्धा नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला किंवा फोटोला सुद्धा तुम्ही ही माळ अर्पण करू शकता. मात्र ही संपूर्ण सेवा करत असताना आणि हे उपाय करत असताना माळ अर्पण करत असताना सुद्धा नमो बृहस्पते नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर जो काही तुम्ही देवासाठी नैवेद्य दाखवणार आहात त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवावं. तर असा हा साधा आणि सोपा उपाय सलग मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवारी नक्की करावा. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपली सर्व कामेही मार्गी लागतात. हातामध्ये पैसा टिकून राहत नसेल, आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश प्राप्ती होत नसेल तर या उपायानं नक्कीच तुम्हाला अनुभव येतील. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय असं म्हटलं जातं की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचं घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगलं वातावरण असतं. म्हणून या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. सोबतच आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी. याने सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घराकडे आकर्षित होते. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे सुद्धा काढणं आणि ते पावलं लावणं शुभ मानलं जातं. असं केल्यानं घरात धनाची देवी नेहमी वास करते. यावेळी तुम्ही घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावून लाल कुंकवाने देवी लक्ष्मीची पावलं नक्कीच दारावर लावू शकता.
याचबरोबर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि भगवान श्रीहरी यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी प्रत्येक व्यक्तीने देवी लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य नक्की दाखवावा. यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. यामुळे लक्ष्मी नारायणाच्या अपार आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर नक्कीच होईल. याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीची स्थापना जर तुम्ही आपल्या घरात करणार असाल तर या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावं आणि कलशाची स्थापना केल्यानंतर देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्यानं सुद्धा आपल्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घालावी. यामुळे श्रीहरींचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो. एवढंच नाही तर या दिवशी गाईला टिळक लावून तिची पूजा केल्यानं सुद्धा आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. या दिवशी आपण आपल्या देवघरात दिवा तर लावतोच, शिवाय आपल्या घराच्या जवळ एखादी मंदिर असेल तिथे आणि तुळशीखाली दिवा नक्की लावावा. यामुळे आपल्या कुटुंबावर येणारी सर्व आर्थिक संकटं दूर होतात. याचबरोबर आपल्या घरामध्ये समृद्धी, ऐश्वर, वैभव यावं, आपलं वैवाहिक जीवन सुरळीत चालावं यासाठी सुद्धा हे गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत नक्की करावं. कारण आपण मेहनत करतो तरी त्याचं इच्छित तसं फळ आपल्याला मिळत नाही. कारण आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळावी यासाठी असे छोटे छोटे उपाय आपल्याला आवर्जून करायचे असतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा चौदा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार सुरू होणार आहे आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आले आहेत. तर इच्छापूर्तीसाठी आणि आपल्या घरातील दुःख कष्ट दूर होण्यासाठी फक्त मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सलग तीन गुरुवारी हा अत्यंत असा प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे, ज्यामुळे धनाचा वर्षाव तर होईलच, शिवाय सर्व अडचणी दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल. हा अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. यासोबतच श्री लक्ष्मीनारायण भक्तांनी कमेंटमध्ये जय mahalaxmi आणि जय श्रीहरी लिहायला विसरू नका.